आज 18 फेब्रुवारी रोजी काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार या अंतर्गत एकूण 5 ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, तर त्या योजनेच्या संदर्भात जो निधी लागणार आहे तर तो निधी शासनाकडून SBIच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. आणि या निधीच्या संदर्भात बघा, या निधीच्या संदर्भात एकूण 4 महिन्याचा निधी असणार आहे. म्हणजे 1500 1500 रुपयांनी जर आपण पकडलं तर 6000 रुपये, म्हणजे 6000 डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे एकूण 4 महिन्याचा निधी मिळणार आहे. कुणाला मिळणार आहे 4 महिन्याचा निधी, काय आहे GR, संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी छोटा व्हिडिओ पण तुमच्या मनामधला जो डाऊट आहे तो क्लिअर करणार आहे. पहिलं तर लक्षात ठेवा की हा जो काही GR काढलेला आहे तर तो GR काढलेला आहे बघा, इथे तुम्हाला क्लिअर क्लिअर दिसत आहे बघा, महाराष्ट्र शासनाचा GR आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी काढलेला आहे. आणि बघा कधी काढलेला आहे, आज दिनांक 18 फेब्रुवारी 2000 हा GR आलेला आहे. काय आहे GR एकदम स्पष्टपणे आता सांगतो बघा. पहिला तर मुद्दा हे लक्षात ठेवा, इथे स्पष्ट मेन्शन केलेला आहे. काय मेन्शन केलेलं आहे, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे लक्षात ठेवा, जर तुमची DBT नसेल केलेली तर त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. DBT असायलाच पाहिजे. DBT म्हणजे आधारला जे आहे बँक खात्याशी जोडणे. आता पुढे जाऊयात. बघा कोणत्या कोणत्या योजना आहेत. एकदा या 18 फेब्रुवारी 2025च्या आजचा जो काही GR आलेला आहे, ज्याद्वारे 4 महिन्याचे पैसे मिळणार आहे, लक्षात ठेवा किती 4 महिन्याचे. निराधार जे काही लाभार्थी आहेत ते मला खूप दिवसापासून विचारू लागले, सर निराधारबद्दल बोलतच नाही, तुम्ही फक्त लाडक्या बहिणीबद्दलच बोलतात. तर बघा सर्वांबद्दल बोलतो आणि या चॅनलवर तुम्हाला इथून पुढे एकदम प्रामाणिक आणि खात्रीलायक आणि सोप्या भाषेमध्ये सविस्तर वर्णन करून तुम्हाला अपडेट देण्यात येतील. अजिबात कुठल्याही प्रकारची चुकीची तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार नाही. बघा शक्यतो तुम्हाला एक उत्तम आणि खात्रीलायक आणि जेवढं शक्य होईल तेवढी मी ॲक्युरेट माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बघा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना नंबर 1. बघा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत, त्यांच्यासाठी पण हा GR आहे आजचा. त्यानंतर बघा दुसऱ्या योजनेचं नाव श्रावण सेवा राज्य निवृत्ती योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, 2 योजना झाल्या. त्यानंतर बघा आणि केंद्र पुरस्कृत पण काही योजना आहेत, जसं की बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, 3 योजना झाल्या. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, 4 योजना झाल्या. आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, अशा एकूण किती 5 योजनांसाठी जो आहे हा GR आहे. या योजनेच्या अंतर्गत एकूण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पैशाचे जे काही एकंदरीत जे काही त्याला आपण म्हणूयात की वितरणासाठी जे आहे सरकारने जे आहे मंजुरी दिलेली आहे, या संदर्भात हा GR आहे. बाकी पण याच्याबद्दल काही आणखी खूप खाली माहिती आहे. तुम्हाला जर संपूर्ण जर GR वाचायचा असेल तर मी थोडंसं असं हळून स्क्रॉल करतो, म्हणजे तुम्ही निवांत वाचू शकता व्हिडिओ पॉज करून पण. बघा एक हळून मी जर आता स्क्रॉल करतो बघा दिसते का तुम्हाला संपूर्ण? याच्यामध्ये एकदा पहिल्यापासून तुम्हाला GR दाखवतो बघा. हा संपूर्ण GR आहे. तुम्हाला जे आहे हा व्हिडिओ पॉज करून पण तुम्ही GR जो आहे वाचू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, 5 योजनांसाठी एकूण 4 महिन्याचे जे आहे पैसे जे आहेत हे या अंतर्गत जे आहे देण्यात आलेले आहेत. एकूण किती पैसे देण्यात आलेले आहेत हे बघा इथे दाखवतो बघा. एकूण जर पैसे विचारले तुम्ही किती रुपये जे आहे SBIच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार आहेत या GRच्यानुसार, तर 12,93,626 रुपये हे लक्षात ठेवा. एवढे पैसे जे आहेत तर या योजनेच्या अंतर्गत ज्या लाभार्थी आहेत, म्हणजे खास करून जे निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत ना, तर त्यांना त्या लाभार्थ्यांसाठी ही आजची जी काही आहे सर्वात मोठी खुशखबर आहे की त्यांना जे आहे पुढे जे आहे म्हणजे या योजनेच्या अंतर्गत पैसे मिळण्याचा जो मार्ग आहे तर तो मोकळा झालेला आहे. आणि हा GR खास करून दोन्ही पण योजनेच्या बाबतीत आहे, म्हणजे केंद्राच्या पण आणि राज्याच्या पण. म्हणजे केंद्राकडनं काही योजना दिल्या जातात त्याबद्दल पण मी तुम्हाला वाचून दाखवलं सविस्तर, त्या योजनेचे लाभार्थी कोण होऊ शकतं वगैरे मी या संदर्भात सविस्तर व्हिडिओ देईन. पण तुर्तास लक्षात ठेवा, आज 18 फेब्रुवारी रोजी तुम्हाला हा GR प्राप्त झालेला आहे. यानुसार एकूण 4 महिन्याच्या पैशाच्या बाबतीत जे आहे बोलले गेलेलं आहे. येणाऱ्या टायमामध्ये ज्यावेळेस त्याचं वितरण सुरू होईल त्यावेळेस पण तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट देण्याचं काम करण्यात येईल या चॅनलच्या माध्यमातून. पण तुर्तास काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली विचारा, काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.